नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण सध्या आहोत पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यातील कारखेल या ठिकाणी आणि कारखेल या ठिकाणी वासुंदे फाटीवरती भव्यदिव्य असं कोरेश्वर देवाच्या यात्रेच्या निमित्तानं एक आदत एक बैल मैदान संपन्न झालं आणि या मैदानामध्ये 3 नंबरची बैलजोडी ठरली आहे, ती म्हणजे प्रसिद्ध बैलगाडी मालक निखिल शेठ कोरडे आणि प्रवीण शेठ दसवडकर यांच्या दावणीचा बुलट आणि त्यांनी आत्ताच नुकतीच खरेदी केली ती म्हणजे हौशा. हे 3 नंबरचे जोडीचे मानकरी ठरलेले आहेत. आपल्या समवेत प्रसिद्ध बैलगाडी मालक प्रवीण शेठ दसवडकर आहेत. नमस्ते दादा.
नमस्कार
दादा, काय सांगाल, कसा आनंद आहे आजचा, तुम्ही या मैदानामध्ये 3 नंबरचे मानकरी ठरलाय?
नवीनच घेतला, एक 15 दिवस झाले.
हां,
2 मैदान घातला पण त्याला काय बऱ्यापैकी बैल पुरली नाही.
बर.
आज सगळ्या पोरांचं मत आलं घरची गाडी आणू, तर आज घरची गाडी आपली 3 नंबरची मानकरी ठरली.
बर बर बरं, आणि काय सांगाल, कुठनं खरेदी केली?
खरेदी आपण इथून बारामतीतून केलेले आहे.
बर.
ते मालक आहे त्याचे.
बर बर.
खोंड आता आपल्याकडेच आहे.
बर.
15 दिवस झाला आपण खोंड नेलेला आहे.
आजचा आनंद कसा आहे, किती दिवसानंतर घरचा साज गुलालात राहिलाय?
आम्ही नाद चालू केल्यापासून पहिल्यांदाच घरचा साज फायनलचा मानकरी झालेला आहे.
पहिल्यांदाच घरचा साज, पहिल्यांदाच
आज पहिल्यांदाच गुलाल पात्र झाल्यामुळं हा आनंद वेगळा आहे.
हा आनंद वेगळा आहे. आता आपण वळूयात हौशाचे जे जुने मालक आहेत त्यांच्याकडे. दादा नमस्ते, तुमचं नाव काय दादा?
नमस्ते. शहाजी दायतोंडे, शिरसुफळ.
बरं, आणि गाव कुठलं? शिरसुफळ, बारामती तालुक्यातलं.
शिरसुफळ गाडी गेला, बारामती तालुका.
बारामती तालुका. काय सांगाल तुमच्या या हौशाविषयी? आत्ता नवीनच तुम्ही ते ह्यांना विक्री केलाय.
हा दिला, विकला मी त्यांना, विकत दिला, चांगल्या दावणीला दिला.
बरं बरं बरं. कधी झाली हे व्यवहार, कधी झाला?
15 दिवस, 15 दिवस झाले.
15-20 दिवस झाले का व्यवहार झाला? कितीला झाला काय?
3:35ला झाला.
बरं, आणि सगळं स्टॅम्पवरती लेखापडी झाली का?
हो, लिखापडी झाली, पैसे मिळाले.
पैसे मिळाले? बरं, आज कसं सांगताय वाटतं एवढ्या मोठ्या दावणीला तुमचा हौशा गेलाय?
आनंद वाटतोय, आनंद वाटतोय.
हां, आनंद वाटतोय. आणि अजून दुसरं प्रवीण शेटनी पण सांगितलं, आता नक्की अडचण काय येते या हौशाची?
का नेमका प्रॉब्लेम असा आहे, जरा खायला प्रॉब्लेम करतोय, म्हणून आमचं असं मत आहे की जरा अजून रुटीनला लागस तोवर पहिल्या मालकांक आम्ही आज देणार आहे.
बरं बरं, देणार आहे का म्हणजे? बरं, तिकडं काय म्हणजे खायला काय सांग, काय प्रॉब्लेम?
जरा त्याला काय झालं, आमच्या जरा वातावरणात फरक आहे.
बर
आमचं जरा इथं पाऊस आहे तरी पण एवढी थंडी नाही, आमच्याकडं डॅमच्या कडेला असल्यामुळं जरा खोंड थोडा कुचामल्यागत करतोय.
बर,
तर थोडा रुटीनला लागस तर आम्ही त्यांच्याकडे ठेवणार. रुटीन हा, माणसं पण चांगली आहेत, सांभाळतात बी घरच्यागत.
वातावरण बदल झाला की मग? बर,
पण त्यांना सांगितलं आम्ही, ते म्हणले बिंदास काय अडचण नाही, तुम्हाला ज्यावेळेस पाहिजे त्यावेळेस तुम्ही घेऊन जावा.
आज पण मैदानात पण पाऊस आहे, फायनल झाल्यानंतर पाऊस आलेला आहे.
हा पावसाळा.
आता आपण वळूयात बारामती तालुक्याचे तालुका अध्यक्ष बाळासाहेब मदनेत. आबा नमस्ते.
नमस्ते.
आबा, काय सांगाल, तालुक्यात आज म्हणजे एक 15 दिवसापूर्वीच खरेदी झाली.
आमच्या जोडीदारांचाच खोंड आहे आणि आपला आनंद आहे की आमच्या तालुक्यातला खोंड आज म्हणजे आज दुसरं तिसरं मैदान, तिसऱ्या मैदानाचा आज खोंड फायनलला राहिला.
हां, फायनलला राहिलाय. बरं बरं. आणि आजचं मैदान कसं झालं कारखेलचं?
एक नंबर.
बैल एक नंबर.
तालुक्यातले मैदान तुम्हाला तर माहिती आहे की म्हणजे कुठलंच मैदान बोगस होऊ शकत नाही आणि आम्ही होऊन देणार नाही.
होऊन देणार नाही, बरोबर आहे. आणि आता आपण वळूयात प्रसिद्ध बैलगाडी मालक निखिल शेठ कोरडे यांच्याकडे. भाऊ नमस्ते.
नमस्कार.
भाऊ, काय सांगाल, जगद्गुरू माऊलींचा आणि संत तुकाराम महाराजांचा आशीर्वाद भेटला का? कारण की हा पहिल्यांदाच तुमचा घरचा साज फायनलचा मानकरी ठरलाय.
आता अनेक बरेच वर्ष झालं आम्ही बैलगाडी क्षेत्रात पळतोय, पण प्रथमतः आमचा घरचा साज आणि नवीन खरेदी आता एक दोन मैदानच पळावली, तिसऱ्या मैदानातच 3 नंबरचा मानकरी झाला.
हां हां, तिसऱ्या मैदानात.
आणि आमचा असलेला दावणीचा खरा संघर्ष योद्धा, अनेक संकटातून ज्याच्यावर मात केली असा आमचा बुलट, हिंदकेसरी बुलट, त्यांनी आज आम्हाला नवीन खरेदीत काय केले ते आमच्यासाठी, सगळ्या ग्रुपच्या पोरांसाठी केले, ते आमच्या बुलेटने केलं.
हां हां हां, बर बरं.
आणि आमच्यावर असलेला जगद्गुरू संत, म्हणजे आमच्यावर सर्व मुलांवर असलेला आशीर्वाद जगद्गुरू संत श्रेष्ठ तुकाराम महाराज, संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज आणि अखंड भारताचे दैवत असलेले श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती यांचा आशीर्वाद कायम आमच्या सर्व मुलांच्या पाठीशी.
बरं, आणि काय बघून घेतला हौशामध्ये तुम्ही?
हौशाची आमचा बापू डायव्हर आहे इथला साखरवाडीचा, त्यांनी 3-4 वेळा मला फोन केला की एक खोंड आहे गट्टू फायनलला राहतोय, मी बघितलेला आहे, बुलेट पण पाहिला त्यांनीच घेऊन दिला.
हं. हां
आणि कितीतरी खोंड घेतले आम्ही, जवळजवळ एक 25-30 खोंड घेतली असते 2 वर्षात.
हां
घेतली, विकली, बरीचशी निम्म्या पैशाला विकली, काय अशीच दिली.
हां
पण बापू डायव्हरची जी पसंती आहे म्हणजे कधी सांगणारच नाही आम्हाला चांगल्या क्वालिटीचा आल्याशिवाय, की त्यांनी आम्हाला मला 4 दिवस लागोपाठ मागं लागला होता की तुम्ही याच, तुम्ही याच.
हां,
त्याला म्हणलं तू जा ठरव, नाही म्हणलं तुम्ही या स्वतः. मग ती माणसं चांगली आहे, एका शब्दात व्यवहार केला त्यांनी तिथं सगळा पूर्ण पैसे दिले त्यांना.
सगळा व्यवहार पूर्ण झाला.
त्यांना बोलत होतो घरी पैसे न्यायला, पण म्हणले नाही आम्हाला भीती वाटते. त्यांच्या घरी येऊन लिखापडी घेऊन सगळं पैसे त्यांच्याजवळ मोजून सगळे पैसे त्यांना पूर्ण दिले. बरोबर आहे का नाही? हां, सगळं पैसे त्यांना पूर्ण केले,
एवढी मोठी खरेदी केली, ते पैसे सार्थकी लागले का?
सार्थकी लागले. माणसं पण चांगली आहे. सांभा मग आता एक आमच्या तिथं त्याला खायला घालायला लागते, मग प्रत्येक गोष्ट खायला प्यायला घालायला लागते.
बर हां,
वातावरण चेंज झालंय थोडंसं, म्हणलं एक 10-15 दिवस, महिनाभर, 2 महिने जर गुलालात राहिला तर आपलं थोडंसं अजून जास्त दिवस हे करून हे करू म्हणलं.
बरं, मैदान कसं झालं आजचं?
मैदान आबा असल्यावर काही विषयच नाही.
चालतंय, धन्यवाद खूप खूप.
धन्यवाद.